उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकासोबत मस्करी करणे दोघांना पडले महागात. टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकासोबत मस्करी करणे दोघांना चांगलेच महाग पडले आहे. दोघांनी कॉम्प्रेसर मशीनने बालकाच्या गुदद्वारात हवा भरल्याने या 14 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला असून लळिंग शिवारातील पंचरच्या दुकानात ही घटना घडली. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लळिंग शिवारातील सिटी पॉईंट हॉटेलच्या आवारात मोहम्मद मुजाहिद आलम यांचे टायर पंचरचे दुकान आहे. या दुकानात त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक मुलगा मोहम्मद खालिक मोहम्मद गणीब वय 14 वर्ष हा देखील काम करायचा. त्यांच्या दुकानाशेजारीच गॅरेज असून त्या ठिकाणी रोहित राजू चंद्रवंशी व शिवाजी लक्ष्मण सुळे हे दोघं काम करतात. शेजारीच दुकान असल्याने खालिक हा त्यांना चांगला ओळखत होता. सकाळी नेहमीप्रमाणे दोघांचे दुकान उघडे होते. मात्र मोहम्मद मुजाहिद आलम हे सकाळी 10 वाजेच्या सुमारास कामानिमित्त घरी गेले होते. त्यामुळे खालिक हा दुकानात एकटा होता. यावेळी शिवाजी सुळे व रोहित यांनी त्याची मस्करी करताना त्याच्या गुदद्वारात कॉम्प्रेसर मशीनने हवा भरली. मोहम्मद खालिकच्या पोटात हवा गेल्याने त्याला त्रास होऊ लागला. त्यामुळे शिवाजी व रोहित या दोघांनीच त्याला उपचारासाठी हिरे रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी खालिक याला ICU मध्ये भरती केले असता डॉक्टरांनी आतड्यांना व नसांना दुखापत झाल्याने ऑपरेशन करावे लागणार असल्याचे सांगितले. मात्र ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यामध्ये संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मोहाडी पोलीस करीत आहेत.
हो सर. हो सर.
नमस्कार. मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याकडे सिटी पॉईंट हॉटेल आहे. सिटी पॉईंट हॉटेलच्या बाहेर प्रांगणामध्ये दोन दुकानं आहेत. त्या ठिकाणी 2 ते 3 दुकानं आहेत. त्यापैकी एक दुकान आहे टायर पंक्चर आणि दुसरं आहे मोठ्या ज्या गाड्या असतात त्या गाड्यांचं दुरुस्तीचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये यातील आरोपी जो आहे साधारणतः शिवाजी लक्ष्मण सोडे, वय वर्ष 23, सध्या राहणार लडिंग, मूळचा राहणार बिहारचा, आणि दुसरा रोहित राजू चंद्रवंशी, वय वर्ष 23, सध्या राहणार लडिंग. हे दोघं त्या ठिकाणी मोटर गॅरेजच्या दुकानात बसलेले होते आणि त्यांच्या बाजूला टायर पंक्चरचं एक दुकान आहे. त्या दुकानामध्ये सुद्धा मयत जो आहे मोहम्मद खलीद मोहम्मद गनीब, वय वर्ष 14, हे त्या ठिकाणी बसलेले होते आणि बसलेले असतानाच त्यांच्यात काही वाद झाला आणि त्या वादातून त्यांनी या दोघांनी मिळून एकाने त्याचा हात धरला आणि दुसऱ्याने त्या ठिकाणी जे कंप्रेशरचं मशीन होतं त्या मशीनमधील हवा नळीतून जाते, ती नळी त्याच्या पार्श्वभागामध्ये, मैताच्या पार्श्वभागामध्ये धरून ती हवा गुदद्वाराच्या मार्गाने ती आत गेली, पोटात गेली आणि त्यानंतर त्याला हिरे मेडिकल या ठिकाणी ॲडमिट केलेलं असताना त्या ठिकाणी प्रथमोपचार सुरू असताना किंवा इलाज सुरू असताना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे 181/2024, 302, 34 आणि पोस्को अधिनियम 4 नुसार. यामध्ये दोन्ही आरोपींना कालच आपण अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना माननीय हुजूर कोर्टामध्ये हजर केलं असता संदीप काळे, PSI Sandeep Kale यांच्याकडे तपास आहे, त्यांनी हजर केला असता 10 तारखेपर्यंत त्यांचा आपल्याला PCR भेटलेला आहे. तपास सुरू आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.